Jandu transition he map ka data free se kar sakte hain same pool ab everybody know that like only vpf

तुमचं नाव सांगा आणि माझं नाव विद्याधर वालावलकर मी पर्यावरण दक्षता मंडळ नावाच्या संस्थेचं गेली पंचवीस वर्ष इथे काम करतो आणि आता आम्ही माझा तलाव नावाची एक मोहीम चालवतोय गेली तीन एक वर्ष या सगळी मोहीम चालवतोय आणि सगळ्या तलावांचा अभ्यास आहे आता आमच्याकडे ठाण्यातले एकूण एक त्रेचाळीस तलाव आहे ठाण्यामध्ये प्रत्येक तलावाचा अभ्यास आम्ही केलेला आहे आणि तीन वर्षाचं डॉक्युमेंटेशन केलेलं आहे त्याच्यात त्याला धरून आम्ही बोलतोय सगळ्या ठिकाणी नाव तर या तलावाबद्दल नागरिकांनी मी जागरूक काम त्याबद्दल नाही नाही चांगलंच आहे ना मी आता सगळ्यांचं अभिनंदन केलं एवढी तरुण मुलं जर उभी राहिली ना तर निश्चितपणे बदल घडू शकतो कारण तरुणाला काय हवं आहे ते कोण विचारच करत नाहीये केवळ आपल्याला बजेट आलं म्हणून ते खर्च करायसाठी काहीतरी प्लॅनिंग करायचं ते प्लॅनिंग करताना एकदा इथे जाहीर सभा घ्या ना त्यांना सगळ्यांना समजावून सांगा ना काय करतायत ते त्यातलं जे नको असेल लोकांना ते काढून टाका ना त्याच्याऐवटी अजून काहीतरी चांगलं करा ना मी मगाशी म्हटलं परत एकदा तुम्ही अभ्यास केलेला आहे पाहिलं या सगळ्या नाही सिमेंटीकरण गरजिबो असेल एम पीथिटर असेल किंवा काही ट्रॅक्स असतील हे हे बनवायचं इथे किंवा त्या नावाखाली केलं जातं हे किती योग्य आहे हे अयोग्य आहे मी तुम्हाला मगाशी म्हटलं जसं जर तुम्ही आजारी पडलात ना तर तुम्हाला डॉक्टरकडे नेतात तुम्हाला ब्युटी पार्लरमध्ये नेत नाही इथे ते तलावाला आजारी न पडलेला नसताना आता त्याला ब्युटीफाय करत आहेत त्यातनं तो आजारी पडेल नंतर आता ह्याच्यामुळे तुम्हाला एकतरी ऑक्सिजनचं मशीन दिसतंय आहे का बाकी सगळ्या बेचाळीस तलावावर जाऊन बघा ऑक्सिजनचे मशीन लावले त्यातमध्ये तरच ते जगत आहेत आतले मासे वगैरे सगळं आतला इथला हॅबिटेट जर जिवंत आहे तो स्वतःच्या नॅचरली पळतो आहे तो तलाव तर त्याला आता आजारी करण्याचं नवीन धोरण स्वीकारलं आहे ते चुकीचंच आहे पूर्ण एक तरी आता एकच राहिला हा पहिले तो उपवन तरी होता आता हा एकच राहिला की जो नॅचरल तलाव राहिला आहे त्यामुळे तो नक्की चांगल्या प्रकारे राहणं आवश्यक